सांगोलमधील महिलांचा धाडसी उपक्रम. सांगोला तालुक्यामध्ये महिलांनी एकत्र येऊन शारदादेवी महिला सेवा कार्यालय सांगोला येथे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपक्रमाचे केले उद्घाटन. महिला म्हणजे काय? म म्हणजे महान कार्य करत, ही म्हणजे हिंमतवाली, ल म्हणजे लढणारी. महान कार्य करत करत हिमतीने लढणारी म्हणजेच महिला होय. समाजातील कित्येक महिलांना त्रास सहन करून जगावे लागते. दिल्लीच्या घटनेने तर अख्खा देश हादरला. असा अन्याय कधी होऊ नये, परंतु इथून पुढे आमच्या महिलांचे शोषण थांबवण्यासाठी सांगोलमध्ये माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या धडाडीच्या धाडशी महिला अध्यक्षा अफरीन शेख उर्फ राणी यांनी रेश्मा दिदी खतीब, पूजा बोराटे, संध्या काटे, शोभा शिंदे या महिलांना साथीला घेऊन जसा गड सर करावा तसे शारदादेवी महिला सेवा कार्यालय याची स्थापना करून बहुजन दीनदलित महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम राहतील. आजकाल महिला आपले प्रश्न प्रश्नच घेऊन बसलेत, मात्र सध्या त्यांनी घाबरण्याची गरज नाही. मै हूं ना याचा नारा देऊन सांगोल तालुक्यातील महिलांना अध्यक्षा आफरीन शेख यांनी धाडसी बनून लढण्याचं पंखांना बळ निर्माण केलं आहे. मैं नारी हूँ भारत देश की, मुझे कभी नहीं किसी से डरना, मैं सिर्फ लड़ना जानती हूँ, अंधकार नष्ट करूंगी अन्याय का, सदा प्रकाश लाऊंगी न्याय का, सिर्फ मैं हूं ना, मैं हूं ना. या कार्यालयाचे उद्घाटन तासगाव कवठेमहांकाळ तालुक्याचे आमदार रोहितदादा आर आर पाटील यांच्या हस्ते व माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हेही उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ सहकारी तानाजी काका पाटील, माजी नगराध्यक्ष अनिल खडतरे, गटनेते सचिन लोखंडे, नगरसेवक नाथा मालक जाधव व मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या.
गरजू महिलांना निश्चितपणानं न्याय मिळेल आणि आम्ही सगळेजण, मी असेल, सोमा असेल, अनिलदादा अग्नि असेल, आम्ही सगळी मंडळी भविष्यकाळामध्ये आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि दोनच मिनिटं दादांनी शुभेच्छा द्याव्यात आणि मग हा कार्यक्रमाला मला पुढच्या.
बंधू आणि भगिनींनो, आज आजींच्या नावे इथल्या माता भगिनींनी एकत्रितपणाने येऊन समाजातल्या गोरगरिबांची आणि माता भगिनींची सेवा करण्यासाठी जे कार्यालय चालू केलेलं आहे त्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी खरं तर आबा मला उपस्थित राहायची संधी मिळाली हे माझं भाग्य आहे. आणि या कार्यालयाच्या माध्यमातून या सर्व माता भगिनींच्या टीमच्या माध्यमातून समाजातल्या शोषित, समाजातल्या सर्वसामान्य कुटुंबांची सेवा व्हावी एवढ्याच सदिच्छा मी व्यक्त करेन. खऱ्या अर्थाने समाजातल्या तळागाळापर्यंत शासनाच्या योजना असतील, शासन असेल, हे पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती या पुढच्या काळात आहे. आणि पक्ष म्हणलं, संघटना म्हणली किंवा गट म्हणला तरी माता भगिनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी सगळ्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी पुढाकार घेत आहेत हे बघायला सुद्धा मनापासून आनंद वाटतोय. त्यामुळे तुम्ही पुढाकार घेतलाय, आपल्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा.